ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौदावा, मकर संक्रांत. स्वामी म्हणतात, काय म्हणते तुमची नात? आईला बघितल्यावर झेप घेतली असेल. सुषमाताई म्हणतात, हो, ती म्हणाली आज आपण स्वामींकडे गेलो नाही. त्या सीतामाईंचे म्हणजे सरलाताईंचं माझ्यावर फार प्रेम आहे. मी म्हटलं, त्या सगळ्यांवरच प्रेम करतात. तर ती म्हणाली, हो, पण माझ्यावर जास्त प्रेम आहे. हे वाक्य ऐकून मला आश्चर्य वाटलं. प्रत्येकालाच असं वाटतं की स्वामींचं, सरलाताईंचं आपल्यावर जास्त प्रेम आहे. एकदा आपल्याकडे येणारे एक प्रौढ साधक म्हणाले, काही म्हणा, पण स्वामींचं माझ्यावर विशेष प्रेम आहे. कुठे जायचं असलं तर ते मला म्हणतात, चला माझ्याबरोबर. स्वामी म्हणतात, त्यांच्यावर विशेष प्रेम आहे, मग त्यांची मुलं इथे येतात, त्यांच्यावर प्रेम नाही. सुषमाताई म्हणतात, तेच मला वाटलं की सर्वांनाच वाटतं की स्वामींचं माझ्यावर जास्त प्रेम आहे, पण आमच्या नातीला, पाच सहा वर्षांच्या मुलीला ते जाणवलं हे विशेष. त्यावर स्वामी म्हणतात, मग आता मला तिच्यासाठी खूप वर्ष राहिलं पाहिजे, ती मोठी होईपर्यंत. स्वामी पुढे म्हणतायत, आमच्याकडे एक गृहस्थ यायचे. ते म्हणायचे, मी भाग्यवान आहे, माझी सून रोज माझे पाय चेपल्याखेरीज राहत नाही. मी त्यांना म्हटलं, आपल्या मुलीकडून पाय चेपून घेतले तर चालतील, पण सुनेकडून पाय चेपून घेऊच नयेत. सून पाय चेपत असेल तर तो तिचा मोठेपणा आहे. तुम्ही आता सत्तरीत आला, तिला प्रेमानं सांगावं की तुझा भाव चांगला आहे, तुला त्याचं पुण्यही आहे, माझे तुला आशीर्वाद आहेत, पण माझ्या पायाला तू हात लावू नकोस. तू पाहिजे तर तुझ्या यजमानांचे पाय चेप, माझे पाय चेपू नकोस. आपणच असं तिला सांगावं. पण मी पाहिलं, या नसत्या गोष्टी आपल्यालाच पाहिजे असतात. बाप मुलीचं नातं वेगळं, सासरा सुनेचं वेगळं, व्यावहारिक नाती व्यावहारिक पातळीवरच असतात, तशीच ती ठेवावी.
भागेश्वर निवास. स्वामी आजारी, शांत झोपलेले. दुपारचे बाराचे ठोके पडले. स्वामी जागे झाले. स्वामी म्हणतात, सुषमाताई आल्या नाहीत, आल्या असल्या तर इकडे बोलवा. या, बसा. काल मंगळवारचं मौन चांगलं झालं. ई सी जी काढला, प्रकृती चांगली आहे, आता ठोका चुकत नाही. आज सकाळीच एक विचार मनात आला की आणखीन एक चरित्र लिहावं शंभर दीडशे पानांचं. त्यात काय मुद्दे असावे ते मी सकाळी एकीला लिहून घेण्यास सांगितले. पहिलं चरित्र तसं चांगलं आहे, पण त्यात अवांतर मजकूर फार आहे. अनेक प्रकरणं, अनेक व्यक्ती यांचा चरित्राशी तसा काही संबंध नाही. त्यांनी ती घातली आहेत, त्यांना दुखवू नये म्हणून मी काही बोललो नाही. पण आता दुसरं चरित्र लिहावं, त्यात जे कार्य चालू आहे ते, ग्रंथसंपदा, निवडक पत्रोत्तरं, नाथ संप्रदायाची पुढील सूत्र, सर्व संप्रदायांचं एकत्रीकरण कसं करावं, कापडाचं दुकान ही परमार्थाची पाणपोई कशी ठरली, नागपूर ते पणजी प्रवासाचं उद्दिष्ट काय, कोल्हापूर पावस प्रवासात नेमकं काय घडलं, माधवनाथांची दिनचर्या काय, ध्यान नाम पूजा ते कशासाठी करतात, हे सारं त्यात यावं. साधकांना नेमकं मार्गदर्शन मिळेल असा ग्रंथ पाहिजे. अवांतर गोष्टी वर्ज्य करून नेमकेपणा त्यात पाहिजे. त्याबरोबर भाव पाहिजे. त्यासाठी अनेक साधकांच्या मुलाखती घ्याव्या, निवडक प्रसंग घ्यावेत, पण संपूर्ण लेखनात कुणावर टीका नको. कोणत्याही लेखनात दुसऱ्यावर टीका नसावी. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.